नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा या नवीन एपिसोडमध्ये. तर नेमकं तुमचं आयुष्य कसं बदललं?
मी एक हार्डकोर ऑन्टरप्रिनर आहे. मी अ, साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये फक्त दीड दिवस नोकरी केलेली आहे आर्चीज गॅलरीमध्ये.
बरं.
सांगताना खूप हे अ, गोष्टी अभिमान आत्ता वाटतो, आनंदही वाटतो की मी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे, आज तीन लाख लोकांना शिकवतोय. मात्र याचं जे बॅकग्राऊंड आहे ना, त्यापूर्वी माझे चाळीस ते पन्नास बिझनेसेस फेल झाले.
रिचनेस म्हणजे श्रीमंती हे रोग आहे की वरदान आहे?
तुम्ही इमॅजिन करा की एक एक व्यक्ती जी तुम्हाला आवडती, एक लाईफ पार्टनर म्हणून तुम्ही ज्या व्यक्तीकडं बघता की यांनी माझं लाईफ पार्टनर व्हावं बाबा, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दररोज तिला म्हणतात की यार तू माझ्यासाठी महत्वाची पण एवढी पण नाही बरं का, म्हणजे तर तुम्ही विचार करा तिचा आणि तुमचं रिलेशन बिल्ड होईल का?
हां. नाही.
मग आपण पैशांच्या बाबतीत काय करतोय? कारण आपल्याला काय झालं लहानपणापासून पिक्चर बघित बघितले असेल तुम्ही, सो तुम्ही बघा की नेहमी हिरो मळके कपडे घातलेला, रिक्षा चालवणारा, मेहनत करणारा, दगड फोडणारा, घाम गाळणारा दाखवलाय. आणि विलन कोण दाखवला नेहमी आपल्याला की जो तोंडामध्ये सिगार घेऊन मोठमोठ्या गाडीतनं उतरतोय.
श्रीमंत आहे. हां.
आणि सो कुठेतरी आपल्या माइंडसेटमध्ये बसलं की पैसा हा वाईट असतो, मनी is evil. तर तुम्हाला जर जग बदलायचं असेल तर you have to become rich.
मग तुम्ही काय म्हणाल, तुम्हाला जर अंबानीचा फोन आला तर तुम्ही काय मागाल?
मी त्यांना एक रेट मागेल की ज्याच्यामध्ये त्यांनी.
नमस्कार मंडळी, ब्लिसफुल टॉक्समध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपले मेंटॉर, आपले गाईड्स, आपले life coach Krishna Bhanuse sir इथे आहेत आणि त्यांच्यासोबत आज आपण नवीन विषय घेणार आहोत. तो विषय म्हणजे काय, मनी ब्लॉकेजचा. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं, बरेच अडथळे असे बघितले जातात की पैशां वाचून सर्व गोष्टी थांबल्या जातात आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे ब्लॉकेज असतात. आणि सरांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर सर हे ब्लॉकेजेस, हे सगळे माइंडसेट, हे सगळे ते क्लिअर करतात. तर आज आपण ह्याच विषयावर सरांसोबत बोलणार आहोत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा या नवीन एपिसोडमध्ये.
नमस्कार.
सर, हा विषय पुढे नेण्याआधी मला काही पर्सनल दोन तीन प्रश्न विचारायचे.
येस
त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये जी थेअरी तुम्ही आता सगळ्यांसाठी वापरतात ती स्वतःसाठी वापरली असेल, आणि जसं तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं खूप मेहनतही लागली तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी.
येस
तर नेमकं तुमचं आयुष्य कसं बदललं आणि बिफोर आफ्टर जे असतं ना ते थोडंसं आम्हाला एक सांगा ना, कसं होतं?
येस, नक्कीच. ती long story in short words मी सांगेल, कारण मी या विषयावरती खूप बोलू शकतो.
<laughs> नक्की नक्की नक्की.
लाईफमध्ये इतके हर्डल्स, इतके स्ट्रगल्स बघितलेले. मी एक हार्डकोर ऑन्टरप्रिनर आहे. मी साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये फक्त दीड दिवस नोकरी केलेली आहे आर्चीज गॅलरीमध्ये.
बरं.
दहावीच्या सुट्ट्यांमध्ये.
अच्छा.
पहिल्या दिवशी आमची ट्रेनिंग झाली आणि दुसऱ्या दिवशी साधारणतः काही गोष्टी मला नाही पटल्या, तर त्याच्यानंतर मी आजपर्यंत नोकरी नाही केली. पण सांगताना खूप हे गोष्टी अभिमान आत्ता वाटतो, आनंदही वाटतो की मी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं, आज तीन लाख लोकांना शिकवतोय. मात्र याचं जे बॅकग्राऊंड आहे ना, त्यापूर्वी माझे चाळीस ते पन्नास बिझनेसेस फेल झालेत आणि मला कधीच त्याचं कारणच कळत नव्हतं जोपर्यंत मी माझ्या म्हणजे मला ब्रेन ब्रेनची ब्ल्यू प्रिंट, ब्ले ब्रेनची रिवायरिंग, तुमचे एनर्जी फील्ड्स, मनी ब्लॉकेजेस या गोष्टी जोपर्यंत मला कळाल्या नाही.
बरं.
दोन हजार बारापर्यंत पूर्ण काळ माझा स्ट्रगलचा होता. आणि दोन हजार बाराच्या नंतर म्हणजे तेरा, चौदा, पंधरा याच्यामध्ये I was fair, म्हणजे मी लकी होतो की मला काही मेंटॉर्स भेटले, मला काही कोचेस भेटले आणि मला लॉ ऑफ अट्रॅक्शन काय असतं, माइंडसेट काय असतो आणि खरंच तुमच्या ब्रेनचा जो पॅटर्न आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आत्ता स्पष्टपणे सांगू शकतो की माझा प्रत्येक नवीन व्यवसायाची सुरुवात ती करण्याच्या अगोदर मागच्या फेल झालेल्या जे माझा अनुभव होता ना, त्याच्या भीतीच्या सावटाखाली मी करायचो. So that was my blueprint. माझी ब्रेनची ब्ल्यू प्रिंट सेट झाली होती फेल्युअरला आणि मी प्रत्येक वेळेस नवीन उमेदीने मोठा प्रयत्न करायचो परत फेल होण्यासाठी. सो हे जे मी आज लोकांना रिवायर टू रिचनेस हा जो सब्जेक्ट मी घेऊन लोकांसमोर येतोय ना, माझ्या लाईफमध्ये प्रॅक्टिकली वापरलेली प्रत्येक गोष्ट मी याच्यामध्ये साधारणतः आपल्या जे पण या रिवायर टू रिचनेस प्रोग्रामला कनेक्ट होतात त्यांच्यासोबत वापरतोय आणि मिरॅकलसली त्यांच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस दूर होतात जसे माझे झालेत.
Great, great. Sir, एक आता तुमचं तुम्ही आता सांगितलंय आणि प्रत्येक वाक्यामध्ये म्हणजे दोन वाक्य सोडले तर एक वाक्य एक शब्द असा येत होता, ते म्हणजे रिवायर.
येस
आणि एक तुमच्या एका कोर्स बाबतीमध्ये मी ऐकलं होतं रिवायर्स टू रिचनेस.
येस
तर हा बेसिकली काय आहे?
बेसिकली काय माहिती आहे का आपलं, म्हणजे आता परत अगेन मी एज्युकेशन सिस्टमचा खूप आदर करतो.
हं.
लिहिता वाचता येण्यासाठी एज्युकेशन गरजेचं आहे, पण जे एज्युकेशन आपल्याला ॲक्च्युली लाईफमध्ये पुढं कामाला येणार ते आपल्याकडे कुठंच शिकवलं जात नाही.
बरोबर.
आणि ते एज्युकेशन म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडचं काम नेमकं कसं चालतं बघा. पैशांच्या बाबतीमध्ये तुम्ही जर बघितलं तर एक दोन तीन सिनारिओ हे सतत प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात येतात. ते म्हणजे काय, खूप जास्त काम करून पण पैसेच भेटत नाही. दुसरी गोष्ट, पैसे भेटले तर ते पैसे भेटण्याच्या अगोदर त्याच्या खर्चाचे रिझन्स तुमच्याकडे तयार असतात. तिसरं, खूप पैसे आले तर ते खूप सगळे प्रॉब्लेम्स घेऊन येत आहे, रिलेशनशिपमधले, हॉस्पिटलचे, आरोग्याचे. आणि चौथं, पैसे आले की त्या व्यक्तीला अनकम्फर्टेबल वाटायला लागतं, त्याला असं वाटायला लागतं की प्रत्येक व्यक्ती पैशांमुळेच माझ्या जवळ येतोय. सो हे चार सिनारिओ साधारणतः पैशांच्या बाबतीमध्ये एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असू शकतात. रिवायर या गोष्टीला किंवा या कॉन्सेप्टला नाव देण्याचं रिझन काय माहिती आहे का, की आपल्या आयुष्यामधली प्रत्येक गोष्ट आपल्या विचारातून निर्माण होती.
ओके, एक तुम्हाला मी सिम्पल छोटंसं उदाहरण सांगेल की फॉर एक्झाम्पल प्रत्येकाच्या आयुष्यात हे घडलं असेल की तुम्ही एखाद्या मित्राला पैसे उसने दिले, ओके, ते त्याने बुडवले, त्या गोष्टीला दोन पाच दहा वर्ष होऊन गेले.
हम्म.
आता परत दहा वर्षानंतर एक मित्र तुमच्याकडे परत आलाय, ज्याचं की रिझन जेन्युन आहे, तो बुडवणार पण नाही आहे, पण त्याने तुम्हाला पहिला प्रश्न पैशाविषयी विचारला की मला पैसे पाहिजे. तुमचं जे लॉजिकल ब्रेन आहे ते जागरूक होतं, ते लायब्ररीमधनं ती दहा वर्ष जुनी फाईल काढतं की बघ तुझे पैसे त्याने बुडवले होते बरं का, हा पण बुडवेल. आणि या क्षणाला तुम्ही काय करताय, मागच्या सॉफ्टवेअरमध्ये परत तुम्ही आजच्या इन्सिडन्सला बघताय. सो हा जर तुमचा दृष्टिकोन बदलायचा असेल तर त्यासाठी ब्रेनची रिवायरिंग गरजेची आहे. पैशांच्या बाबतीतले तुमचे जुने अनुभव मिटवून टाकणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ते करत नाही, वारंवार तुम्हाला त्याच प्रकारचे इन्सिडन्स फेस करावे लागतील. इनफॅक्ट मी म्हणजे चॅलेंज देऊन सांगेल की पैशांच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलर प्रकारचेच इन्सिडन्स खूप लोकांच्या बाबतीत घडतात. म्हणजे जर एखाद्याने पैसे उसने देऊन एखाद्या व्यक्तीचे बुडवले आणि त्याचा जर खूप जास्त इम्पॅक्ट त्या व्यक्तीला झाला ना, त्याच्या आयुष्यामध्ये त्याचे पैसे नेहमी घेतले जातील आणि बुडवले जातील. आणि विशेष म्हणजे हा व्यक्ती दरवेळेस पैसे इन्व्हेस्ट करायला पण तयार असतो. For example M L M कंपनीच्या काही ज्या स्कीम्स असतात त्याच्यामध्ये फसणारे लोक रिपीटेड असतात, हा रिसर्च आहे.
हम्म. अच्छा.
सो ही आपली ब्रेनची सगळे पॅटर्न्स आहेत आणि या पॅटर्न्सला रिवायर करण्याचा प्रवास म्हणजे ब्रेन रिवायर. आणि याला आपण पुढे जाऊन आणखी काय कनेक्ट केलं आहे, पर्टिक्युलरली आजचा जो विषय that is rewire to richness.
अच्छा.
म्हणजे मला एक कॉन्सेप्ट लेमॅनपर्यंत म्हणजे घेऊन जायची, कारण त्या ती कॉन्सेप्ट माहीत नसल्यामुळे माझ्या लाईफमध्ये मी पण खूप स्ट्रगल केलं आहे.
ओके.
म्हणजे मी अक्षरशः माझ्या शेवटचा बिझनेस जो होता, ज्याच्यामध्ये आम्ही डिटर्जंट मॅन्युफॅक्चरिंग करायचो, त्या बिझनेसला जगवणं जगवता जगवता असं झालं होतं की ड्रायव्हरची लेबरची सॅलरी देणं पण दुराभास झालं होतं. सो ती दीड टनची गाडी मी स्वतः भरायचो, बॉलेरो पिकअप, तिला ड्राईव्ह पण मीच करायचो. चार पाच बाजार करायचो मी, परतूर, आष्टी, मंठा या साईडला, म्हणजे तिकडचे पूर्ण बाजार पण मला पाठ आहेत. पण एवढी मेहनत करून पण पैसा येत नव्हता, कारण आज मला त्याचं कारण कळतं की माझी जी वायरिंग होती, माझं सॉफ्टवेअर होतं, ते रिचनेसला कनेक्ट नव्हतं. सो एकच आपल्याला मेजर मेसेज म्हणजे या कॉन्सेप्टमध्ये द्यायचा तो म्हणजे काय की पैसा कमवण्यासाठी मेहनत गरजेची आहे पण पुरेशी नाही आहे.
हम्म. सर, आता याच्यामध्ये ब्लॉकेजेस तुम्ही सांगितले. आता एखाद्या व्यक्तीने पैसे घेतले आणि ते पैसे बुडवले, ह्या गोष्टीचं तुम्ही एक उदाहरण सांगितलंय.
येस येस
एक सरासरी पाहता सर्वसामान्य व्यक्ती बघता की त्याला पैशाचे ब्लॉकेजेस कुठे कुठे आणि कसे कसे येऊ शकतात आणि आपण ते कसे आपण सॉल्व्ह करू शकतात, एक चार पाच उदाहरणं सांगितले तर चालेल.
येस सांगायचं तुम्हाला एक मी स्टोरी सांगेल याच्यासाठी. बघा, एक भाऊ आणि बहीण जे एका छोट्याशा कुटुंबामध्ये साधारण ज्यांचा जन्म झाला, मिडल क्लासमध्ये, वडील मजुरी करायचे असं तुम्ही कन्सिडर करा, ही स्टोरीज आहे.
हम्म.
मजुरी करून आल्याच्यानंतर त्या वडिलांना असं वाटायचं की बाबा मुलांच्या चेहऱ्यावरती काहीतरी स्माईल असावं.
हम्म.
तर ते दररोज आले की त्या मुलीकडं, मुलगी मोठी होती बहीण, तिच्या हातात ते पाच रुपये द्यायचे आणि मग ते दोघं जण हसत उड्या मारत जायचे दुकानामध्ये, त्यांचं जे काही कप केक किंवा चॉकलेट त्या दुकानातनं ते आणायचे.
हम्म.
आता एक दिवस काय झालं, हा छोटा जो मुलगा आहे याने हट्ट केला की दररोज ताई का बरं देणार आहे, मला पण कळतं, मला आज म्हणजे माझ्याकडे पैसे पाहिजे.
हम्म.
सो त्या दिवशी ते फाईव्ह रुपीज त्याच्याकडे दिले गेले आणि रोजच्याच जोशमध्ये ते गेले, हसत खेळत उड्या मारत त्या दुकानामध्ये गेले. त्यांचा आवडीचा केक त्या शोकेसमध्ये ते दोघं जण बघत होते. ओके, दररोजच्या प्रमाणे दुकानदाराने बरणीतनं काढून केक दिला, दोघांनी हातामध्ये घेतला आणि या मुलाने जेव्हा पैशासाठी खिशात हात टाकला तर ते पाच रुपये खिशात नव्हते. आता काय झालं, सगळ्यात पहिले तर त्या दुकानदाराने दोन्ही केक घेतले, परत टाकले. बिना पैशाचे कशाला म्हणजे तुम्ही इकडे आले, पैसे नाही तर कसे दुकानात आले. ह्युमिलेशन सुरू झालं त्या मुलाचं. बहिणीने रागवायला सुरुवात केली, मी म्हटलो तुला की तुला पैसे सांभाळता येणार नाही. घरी गेला, घरी गेल्याच्या नंतर पण आईवडिलांकडनं पण त्याला ऐकावं लागलं. आता काय झालं माहिती आहे का, या ठिकाणी त्या मुलाच्या माइंडसेटमध्ये I am not a good money manager नावाची त्याची आयडेंटिटी तयार झाली. आणि तुम्हाला शंभर टक्के सांगतो की हा जो मुलगा आहे, उदाहरण चॉकलेटचं असेल पण बघणाऱ्यांपैकी किंवा आपल्यापैकी पण बऱ्याच जणांनी पैशांच्या बाबतीत एक चुकीचा निर्णय घेतला आणि त्याच्यावरनं इतकं ह्युमिलेशन झालं की त्या व्यक्तीने गृहीत धरून टाकलं की I am not a good money manager.
हम्म.
एक चांगला मनी मॅनेजर नसल्यामुळं जे काही त्याचे दुष्परिणाम आहेत ते आज पण ते लोक साधारणतः फेस करतायत. सो या प्रकारे आपला माइंडसेट बिल्ड होतो विथ the experiences. So थोडक्यात काय आहे तर उदाहरण म्हणून चॉकलेट आणि केकवाले ते दोन भाऊ बहीण होते. आपल्यापैकी पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याकडनं कधीतरी मनीच्या बाबतीत बॅड डिसिजन होती, आपला लॉस होतो आणि तो एक इम्पॅक्ट आपण काढूनच टाकत नाही आणि आपलं माइंड त्याच्यामध्येच जगायला लागतं. आणि लक्षात घ्या, ब्रह्मांडाचा नियम काय आहे की तुमच्या मनामध्ये जी एक गोष्ट सतत तुम्ही रिपिटेशन करता त्या रिपिटेशनमधनं काय होतं, एक थॉटचं निर्माण होतं. थोडक्यात ते थॉटच असतात, त्या थॉटमधनं आपल्या इमोशन ट्रिगर होतात आणि कुठल्याही एका इमोशनमध्ये आपण जर जास्त दिवस राहिलो तर तो आपला ॲटिट्यूड तयार होतो आणि आपला ॲटिट्यूड जसा असेल तसेच आपले ॲक्शन्स असतील. सो तुमचे जर पैसे सतत बुडतायत ना तर याच्या पैसे बुडवण्याचा सिनारिओ आपण स्वतःच तयार करतो, कारण ते आपल्या सॉफ्टवेअरमध्ये फिट आहे आणि म्हणून आपल्याला ब्रेनची रिवायरिंग करावं लागेल.
जेव्हा सर मी पण ह्या याच्या बाबतीमध्ये वाचत होतो किंवा जे जेव्हा तुमच्या टीमनी माझ्याशी संपर्क केला की अशा अशा पद्धतीचा आपल्याला करायचं आहे, त्यांनी आहे ना मला एक तुमचा तुम्ही जे सर्वांना एक सूत्र सांगत असतात, ते सूत्र सर्वांना तुम्ही देतात, ते सूत्र मला आज इथे सर्वांसमोर सांगायचे ते म्हणजे काय की money blockages equal to childhood plus emotion guilt plus traditional belief.
Yes.
आता तर तुम्ही मला सांगितलं चाइल्डहुडच्या बाबतीमध्ये, म्हणजे लहानपणाच्या कंडिशन्स ज्या होत्या त्याच्या बाबतीमध्ये तर तुम्ही उदाहरण सांगितलं, पण बाकीच्या दोघांचं काय?
आपलं शरीर पेशींपासून बनलेलं आहे and every cell has a memory. प्रत्येक सेलला एक, आपल्या पेशीला एक मेमरी असते आणि त्या मेमरीमध्ये साठलेलं काय असतं तर आपली सराउंडिंग. सराउंडिंगमध्ये कोण कोण आलं? आपले टीचर्स, ज्यांच्याकडनं आपण सगळ्या गोष्टी ऐकतो, आपले मित्रमैत्रिणी, आपण ज्या प्रकारच्या लोकॅलिटीमध्ये राहतो किंवा आपण आपल्या पॅरेंट्सला जे काही बोलताना ऐकलं आहे लहानपणापासून. ओके, सो आता आपण फक्त पैशांच्या विषयी या ठिकाणी हे उदाहरण घेतोय. सो पैशांच्या विषयी आता फॉर एक्झाम्पल मी ज्या सोसायटीमध्ये राहतो, माझे वडील एस टी वर्कशॉपमध्ये जो एस टी बनवण्याचा कारखाना आहे तिकडे कामाला होते. एकशे सत्तावन्न प्लॉट्स आहेत कॉलनीमध्ये आणि मॅक्सिमम ठिकाणी साधारणतः विषय काय होता की बाबा वडिलाच्या जागेवरती नोकरी लागणार आहे. So most of the people त्याच्यामध्ये सक्सेस झाले, त्यांनी I T I केलं आणि ते परत वर्कशॉपमध्ये लागले.
बरोबर आहे.
पण माझा साधारणतः सराउंडिंग चेंज झाली, टेन्थच्या नंतर बिझनेस ओनरची सराउंडिंग आली आणि त्याच्यामुळं ऑन्टरप्रिनरशिप किंवा बिझनेस हा विषय डोक्यामध्ये आला. आता हे आपल्या पैशांच्या गणिताशी कसं जुळतं बघा. आपण साधारणतः बघा, तुमच्यापैकी पण प्रत्येक जणांनी तुम्ही ऑब्झर्व करून बघा, तुमची अर्निंग मॅक्सिमम तुमच्या पॅरेंट्सच्या पुढं नाही आहे किंवा आपल्या पॅरेंट्सनी जे पण आर्थिक साधारणतः स्ट्रगल सहन केलं त्याच प्रकारचं आपण सहन करतोय, कारण आपण ते स्ट्रगल बघत बघत साधारणतः मोठे झालेलो आहे. सो खूप जास्त शक्यता आहे की जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना पैशांच्या बाबतीमध्ये आता पुढच्या महिन्याचं काय होईल, मुलांची फीज भरायची आहे, ह्या वर्षी कॉलेजचा आहे, हे लग्नाचा खर्च आहे, हे कसं ॲडजस्ट करायचं, हे जर संवाद तुमच्या कानावर लहानपणापासून पडलेले असतील तर your words design your world. म्हणजे तुम्ही पैशांच्या बाबतीत जे ऐकलंय ना तेच आज तुम्ही जीवनामध्ये पैशांच्या बाबतीत ॲक्च्युअली जगताय. So that is called as तुमची जी सराउंडिंग आहे ना, तुम्ही जे काही पैशांच्या बाबतीत वाचताय बोलताय तेच तुमचं साधारणतः मनी ब्लूप्रिंट ठरवती. आणि खूप सगळे लोक म्हणजे इन्कमच्या बाबतीमध्ये जर तुम्ही, मी नेहमी ट्रेनिंगमध्ये सांगतो की तुमचे गोल्स क्रेझी पाहिजे, म्हणजे लोकांनी म्हणायला पाहिजे याला वेड लागले बहुतेक, हा करोड करोडच करतोय. पण ते वाक्य बोलायला पण आपण घाबरतो, कारण आपण सतत सगळ्यांना पन्नास हजार रुपये महिना, सहा लाखाचं पॅकेज म्हणजे it's way better हे म्हणताना ऐकलंय.
राईट.
सो आपल्याला भीती वाटते. तुम्ही म्हणजे नॉर्मली एक हजार तुम्ही पटकन लिहाल, पण तुम्हाला जर एक कोटी लिहायला लावले ना तर त्याच्या झिरोच्या बाबतीत आपण कन्फ्यूज राहू, because we are not familiar with one crore.
Sir, बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकताना बघितलं, तुमच्या रील्स पण बघितल्या, सोशल मीडियावरचं तुमच्या बऱ्याचशा गोष्टी मी बघितल्या तुम्ही तिथे प्रत्येक वेळेस म्हणत असतात की पैसा ही एक एनर्जी आहे आणि हा एनर्जीचा फ्लो व्यवस्थित केला तर आयुष्य सुखकर बनतं.
येस येस
तर हा एनर्जी फ्लो थोडा समजून सांगा ना.
येस बघा, साधारणतः पैसाच नाही तर या जगामधली प्रत्येक गोष्ट एनर्जीपासून बनलेली आहे.
ओके.
म्हणजे माझा आवाज, हा माईक किंवा ज्या कॅमेऱ्यातनं आपण आता प्रेक्षकांशी संवाद साधतोय, everything is energy.
Okay.
Okay, आणि एनर्जीची एक फ्रिक्वेन्सी असते.
बरं.
ओके, जशी गुड एनर्जी तशी बॅड एनर्जी पण असते. सो तुमच्या पॉझिटिव्ह विचारांना एक फ्रिक्वेन्सी आहे, तुमच्या निगेटिव्ह विचारांना पण एक फ्रिक्वेन्सी आहे. पैशांना जर आपण ऊर्जेचं स्वरूप मानलं, जे की आहेच, म्हणजे आपल्याकडे तर भारतामध्ये आपण अगदी पैशाला लक्ष्मीचं स्वरूप देतो. त्या साधारणतः एक आता इथं विरोधाभास बघा तुम्ही, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती चोवीस तास पैशांसाठीच काम करतो, आपलं टार्गेट पैसेच आहे.
हं.
आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतो की एक चाइल्डहुड आपल्याकडे माइंडसेट आलेला आहे की बाबा पैसा पैसा करायचं नसतं, पैशांच्या मागं धावायचं नसतं, पैसा सर्व काही नसतो.
हं.
सो आपण एका बाजूला तुम्ही इमॅजिन करा की एक एक व्यक्ती जी तुम्हाला आवडती, एक लाईफ पार्टनर म्हणून तुम्ही ज्या व्यक्तीकडं बघता की यांनी माझं लाईफ पार्टनर व्हावं बाबा, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दररोज तिला म्हणतात की यार तू माझ्यासाठी महत्त्वाची पण एवढी पण नाही बरं का, म्हणजे तर तुम्ही विचार करा तिचा आणि तुमचं रिलेशन बिल्ड होईल का?
हां. नाही.
मग आपण पैशांच्या बाबतीत काय करतोय? सिमिलरली आपल्याला पैसा खूप गरजेचा आहे, पण आपण दररोज काय म्हणतो की पैसा सगळं काही नसतो, तत्व महत्त्वाचे असतात. पैशावाले माणसं साधारणतः म्हणजे ज्या ज्यावेळेस तुम्ही म्हणता ना श्रीमंतांच्याकडं बघून की नाही काय याचा नंबर दोनचाच असेल, गव्हर्नमेंटचाच पैसा आहे, ब्लॅकचाच पैसा आहे, हे ज्या ज्यावेळेस म्हणता तुम्ही त्यावेळेस तुम्ही त्या पैशावाल्या व्यक्तीची नाही, त्या पैशाच्या एनर्जीची तुम्ही साधारणतः डिसओबे करताय.
बरोबर.
आणि म्हणून खूप सगळ्या लोकांच्या लाईफमध्ये मनी ब्लॉकेजेस येतात. सो पैशाला ज्या क्षणाला तुम्ही ऊर्जा म्हणून स्वीकाराल, पैशाचा रिस्पेक्ट करायला लागाल. कारण मनी लॉजमध्ये आम्ही तीन गोष्टी शिकवतो. The law of vacuum, पैसा येण्यासाठी पण तुमच्या मनात जागा पाहिजे अगोदर. त्यानंतर the law of साधारणतः ज्याला म्हणता येईल आपण लॉ ऑफ रिस्पेक्ट एक आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा रिस्पेक्ट कराल तीच गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येईल.
हं.
आणि साधारणतः आणखी एक वाक्य मी नेहमी सांगतो की what you appreciate that increases in quantity, what you criticise that will be taken away from you. So तुम्ही पैशाला, पैशावाल्यांना, पैशाच्या एनर्जीला नाव ठेवताय, तुमच्या आयुष्यातनं पैसा काढून घेतला जातोय.
Great, great. Sir, एक अ, प्रश्न विचारायचा आहे, पण त्याच्यावर मत जाणून घ्यायचं आहे. एक असं वाटतं की अ, प्रत्येकाला पैशाचं व्यवस्थापन येतं, अशा प्रत्येकाला असं वाटतं की माल मीच ग्रेट आहे, मला माहिती आहे की पैसा कसा हे करायचा, कसा वापरायचा, कसं हे करायचं. तर ह्या दृष्टिकोनाला तुम्ही कसं बघता?
बघा, पैशांच्या व्यवस्थापन ज्याला म्हणता येईल फायनान्शियल मॅनेजमेंट, जी की investment, shares, S I P या टर्म्समध्ये असती, तो खूप हायपर व्हर्जन झाला आहे पैशाच्या माइंडसेटचा. पण त्याच्यापूर्वी जो आपला इनर सेल्फ काय, आपला इनर बिलीफ काय पैशांच्या बाबतीतला, तो पैशांचा माइंडसेट आपल्याला खूप जास्त गरजेचा आहे आणि महत्त्वाचा आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही किती पैसे कमवाल हे तुमच्या माइंडसेटवरती दोनशे टक्के डिपेंड असतं. कारण लक्षात घ्या, ब्रह्मांडाचं काम कसं चालतं माहिती आहे का, की तुम्ही म्हणजे आस्क, बिलीव्ह, रिसीव्ह, तीन बेसिक स्टेप्स खूप ठिकाणी तुम्ही वाचलं पण असेल की तुम्हाला मागायला शिकावं लागेल, तुम्हाला बिलीव्ह करावं लागेल की मला हे भेटलंय, आणि तुम्हाला रिसीव्ह केल्यासारखं, भेटल्यासारखं जगावं लागेल. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ज्या व्यक्तीचा माइंडसेट श्रीमंत नाही आहे ना, तो मागताना पण तेवढंच मागेल. ओके, म्हणजे मी ट्रेनिंगमध्ये नेहमी प्रश्न विचारतो की समजा उद्या अंबानीचा नंबर मी तुम्हाला दिला आणि एक कॉल तुमचा घेईल तो आणि तुम्हाला जे काही मा तुमचं तुम्हाला हवं आहे तो देईल, तर तुम्ही त्यात काय मागणार आहे? तर मॅक्सिमम लोकांची जी डिमांड असते ना, ती त्यांच्या आजच्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकणाऱ्या अमाऊंटपुरतीच त्यांची येते.
बरोबर. म्हणजे मला दोन लाख पाहिजे, मला दोन कोटी पाहिजे, पाच कोटी पाहिजे.
येस, सो हा माइंडसेट आहे. पण देणारा कोण आहे ना, देणारा आपण ज्याला मागतोय अंबानी नाही आहे.
हां.
असे हजारो अंबानी बनवणाऱ्या ब्रह्मांडाकडे आपण मागणार आहोत. पण ते मागताना आपण घाबरतो, कारण आपल्या माइंडसेटमध्ये काय आहे की मला पाच लाखच भेटतील. एक सिम्पल तुम्हाला सांगतो की आत्ता जर आपण एकमेकांना प्रश्न विचारला की चहा घ्यायची का, तर याचं उत्तर काय यायला पाहिजे, हो किंवा नाही.
हो.
तसंच जर प्रश्न विचारला की दहा लाख देऊ का, याचं उत्तर हो किंवा नाही येणार नाही. सगळ्यात अगोदर येईल की हा मला दहा लाख कशाला देणार, मला तर आजपर्यंत कोणी दिलेच नाही. मग हा दहा म्हणजे आपला माइंड वेगवेगळ्या प्रकारचे निगेटिव्ह साधारणतः विचार याच्यामध्ये आणतो.
बरोबर.
सो त्याच्यामुळं माइंडसेट खूप गरजेचा आहे. फायनान्शियल प्लॅनिंग हा नंतरचा विषय.
मग तुम्ही काय म्हणाल, तुम्हाला जर अंबानीचा फोन आला तर तुम्ही काय मागाल?
हम्म. मी त्यांना एक सिक्रेट मागेल की ज्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं जे एम्पायर आहे ना, I think काहीतरी तीन चार हजार सी आरपर्यंत त्यांच्या वडिलांनी सोडलं होतं आणि ते एम्पायर आज काहीतरी साडेतीन चार लाख कोटीपर्यंत आहे.
हां. हां.
तर हे एम्पायर बनवण्यासाठीची मी त्यांना ट्रेनिंग मागेल.
Great, great, great.
<laughs>
खरंच, खरंच. सर, मग आता आपण इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये बोललो, तर मला एक सांगा की इन्व्हेस्टमेंट हे स्किल सेट आहे का स्मार्ट मूव आहे?
येस, इन्व्हेस्टमेंट हा स्किल सेट आहे and it's a learnable skill.
Okay.
Yes, आणि कारण इन्व्हेस्टमेंट स्मार्ट मूव्ह नाही आहे, कारण इन्व्हेस्टमेंटचे पॅरामीटर्स दररोज बदलत आहे.
पण कॉर्पोरेटमध्ये तर बऱ्याचदा म्हटलं जातं की smart move, smart move, smart move.
Yes, आता याबद्दल जर बोलायचं असेल तर हा खूप वादातीत विषय आहे. कारण आता बघा, <laughs> एक स्कॅम होता जो हर्षद मेहताच्या काळामध्ये झाला होता आणि आज एक स्कॅम चालू आहे ज्याच्याबद्दल लोक खूप म्हणजे कमेंटमध्ये पण हे करतील कदाचित की एस आय पी करा, एस आय पी करा, एस आय पी करा. ओके, सो एस आय पीला स्मार्ट मूव्ह म्हणून आज प्रमोट केलं जातं आहे आणि ॲक्च्युअल जे पैसा कमवणारे लोक आहेत ते कुठनं कमवत आहेत?
हां. राईट.
ते एस आय पी करत नाहीत. या एस आय पीच्या माध्यमातून त्या कंपनीज शेअर मार्केटमध्ये मंथली टेन पर्सेंट काढतायत आणि आपण इयरली टेन टू ट्वेल्व पर्सेंटला स्मार्ट मूव्ह समजतोय.
हं.
सो बघा, इन्व्हेस्टमेंट ही स्मार्ट स्किल आहे. ही स्किल तुम्ही शिकून घ्यायला पाहिजे आणि अपडेट व्हायला पाहिजे.
हं.
मी खूप चांगला फायनान्शियल प्लॅनर नाही आहे.
हं.
मला आजही नंबर्स आवडत नाही. माझे अकाउंटिंग मी स्वतः करत नाही. इन्व्हेस्टमेंटचे माझे बरेचसे निर्णय चुकलेले आहेत. पण माझा मनी माइंडसेट चांगला असल्यामुळे ना माझ्याकडे पैशांचा फ्लो इतका आहे ना की एखादा पाच सहा लाखाचा लॉस झाला तरी पण मला त्याचं काही फार वाटत नाही.
हं.
सो फर्स्ट तुम्हाला मनी माइंडसेट तुमचा बिल्ड करावं लागेल आणि स्किल्स ऑफकोर्स तुम्हाला शिकाव्या लागतील.
सर, आता येऊयात ह्या रिवायर टू रिचनेस ह्या कोर्सच्या बाबतीमध्ये. तर ह्या कोर्सच्या बाबतीमध्ये जरा सांगा ना, कालावधी काय असतो, काय गोष्टी त्याच्यामध्ये शिकवल्या जातात, काय म्हणजे नेमकं काय असतंय?
येस. सो साधारणतः हा रिवायर टू रिचनेस आहे ना, हा प्रोग्राम मी खूप सगळे दिवस आणि जवळपास दोन अडीच लाख जे माझे स्टुडंट्स आहेत ना, त्यांच्या लाईफचे ॲस्पेक्ट आणि लाईफमधलं सगळ्यात मोठं जे ॲस्पिरेशन आहे त्याला बघून मी हे केलेलं आहे.
हं. हं.
कारण बघा, पैसा सगळं काही नाही आहे, पण न तुमच्या आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होऊ शकतात. ओके.
बरोबर आहे.
सो आता खूप मास लेवलला जर लोकांना इम्पॅक्ट करायचं तर लोकांना हे म्हणून चालत नाही की तुम्हा तुमचं मेडिटेशनने मी आयुष्य चांगलं करेल, तुमचं आयुष्य मी साधारणतः आरोग्य चांगलं होईल.
हां.
कारण बघा, डिझायर जे आहेत ना, म्हणजे वजन सगळ्यांना कमी करायचं आहे, पण त्या डिझायरसाठी ज्या गोष्टी लागतात ना, व्यायाम करणं, डाएट, ते सगळ्यांकडनं होत नाही. मग माझ्या मेंटॉरने मला एकदा सांगितलं होतं की money is the biggest motivation in anybody's life. म्हणजे बाकीचं सगळं जाऊ द्या, तुम्ही तुम्हाला वजन जर कोणाचं कमी करून दाखवायचं आणि त्याला सांगा की तुझं वजन पंचावन्न किलो झालं की तुला एक कोटी भेटणार आहे. जर नाही त्यांनी वजन कमी केलं तर बघा. या कॉन्सेप्टप्रमाणे मी काय केलं की म्हटलं आपल्या सगळ्या या ज्या रिच्युअल्स आहेत ना, याला आपण पैशांच्या बाबतीत किंवा पैशांच्या दृष्टीने आपण प्रेझेंट करू. आणि मग रिवायर टू रिचनेसची आयडिया आली. रिवायर टू रिचनेस काय आहे? प्रत्येक व्यक्तीला या जगामध्ये श्रीमंत व्हायचं आहे. कोणी गरीब होण्यासाठी काम करतंय का? पण श्रीमंत किती लोक होत आहेत?
एक टक्का.
That is, म्हणजे आज इंडियाची कंडिशन तर अशी की जर तुम्ही पन्नास हजार रुपये महिन्याला कमवताय तर तुम्ही दहा टक्के इंडियनमध्ये जे क्रीम इन्कम म्हणतात त्याला. तुम्ही जर महिन्याला पाच लाख कमवताय मग तुम्ही दोन टक्के लोकातच आहे भारतातले, जी की अमाऊंट खूप कमी आहे ॲक्च्युली, पाच लाख पर मंथ. पण पण जर तुम्हाला या कॉन्सेप्टमध्ये यायचं असेल साधारणतः श्रीमंतीच्या, तर तुम्हाला स्वतःच्या ब्रेनला अर्निंगसाठी प्लॅन करावं लागेल अगोदर. एक तुम्हाला सांगतो मी, आपलं ह्युमन जे ब्रेन आहे त्याचं त्याचा कारभार खूप विचित्र आहे. तो अजूनही म्हणजे सायन्सला पण नाही कळायला, पण जेवढा कळाला आहे, आपण जर एखाद्या आयडेंटिटीमध्ये गेलो तर त्या आयडेंटिटीला प्रूव्ह करण्यासाठी चुकीचं जरी असलं तरी पण आपण त्या गोष्टींनाच साधारणतः रिपीट करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जी मी चॉकलेटवाल्या मुलाची स्टोरी सांगितली, स चॉकलेट केक आणताना पाच रुपये हरवले, त्याच्या मनात त्याची आयडेंटिटी निर्माण झाली की I am not a good money manager. जर त्याने ती त्याची आयडेंटिटी पुसून काढली नाही, जसं तुम्ही स्किल सेटबद्दल विचारलं, फायनान्शियल स्किल शिकून जर परत त्यांनी खरंच इन्व्हेस्टमेंटमधून पैसे अर्न करायचं शिकलं नाही, तर त्याला उद्या जगामध्ये आयुष्यामध्ये त्याला जर कोणी पाच कोटी जरी दिले तरी पण तो पुढच्या दोन ते अडीच वर्षामध्ये परत रिस्टोर होईल त्याच्या जुन्याच परिस्थितीवर येईल. कारण त्याची आयडेंटिटी काय आहे की I am not a good money manager आणि his mind is programmed for the losses.
हं.
उदाहरण जर तुम्हाला रिअल लाईफमधलं घ्यायचं असेल तर आपल्या संभाजीनगरमध्ये आपण तीन चार प्रोजेक्ट अनुभवले आहेत. डी एम आय सी आहे, शेंद्रा एम I D C आहे, वाळूज एम I D C आहे, चिकलठाणा एम I D C आहे.
हं.
चिकलठाणा, करमाड, बिडकीनमधले माझे अनेक मित्र आहेत ज्यांना मी बघितलं आहे, म्हणजे एकाच रंगाच्या सात गाड्या घेऊन फिरताना, आणि आता परत त्यांना मी शेतात काम करताना पण बघतोय.
हं.
तुम्ही पण बघितले असतील. कोण बनेगा करोडपतीमधला I think Kanhaiya Kumar होता फर्स्ट, त्याला परत त्याची तीच दहा हजाराची नोकरी करावी लागली.
हं, हं.
रिझन काय? पैसा आला पण तो पैशाला हँडल करण्याचा माइंडसेट नाही आला.
हं.
त्या माइंडसेटमध्ये समजा मी जर माझ्या दोन हजार बारा पूर्वीच्या माइंडसेटमध्ये राहिलो असतो, माझा माइंडसेट काय होता की माझ्या आयुष्यात कदाचित समृद्धी कधी येणारच नाही, ही एक भीती माझ्या मनामध्ये सतत राहायची आणि त्यामुळे पैसा येतच नव्हता.
हं.
सो या रिवायर टू रिचनेसच्या तीन दिवसात आपण तुमच्या आयडेंटिटिकल शिफ्टवरती काम करतोय, ज्याच्यामधल्या डे वनला आपण तुमच्या चाइल्डहुडपासून तुमच्या पैशांच्या काय मेमरीज आहेत, तुम्ही आज जो पैशांच्याबद्दल विचार करतात त्याचा आणि तुमच्या बालपणाचं काय कनेक्शन आहे याला आपण रिव्हील करतो. इनफॅक्ट तुम्ही स्वतःच करता पार्टिसिपेंट, मी फक्त त्याचे टूल्स सांगतो. सेकंड डेला आपण आपल्या हायेस्ट ॲबंडन्सच्या लेवलला कसं आपण टच करायचं त्याच्या काही स्किल्स आणि रेमेडीज मी शिकवतो. आणि फायनल डेला आपण आयडेंटिटी शिफ्ट करतो आपला पूर्ण. आणि ज्या रिच्युअल मी देणार आहे त्या रिच्युअल जर तुम्ही साधारणतः पुढचे वीस एकवीस दिवस खरंच फॉलो केल्या, खरंच तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून त्याचे मेडिटेशन्स केले, तर you will feel की कुठून तरी म्हणजे काय होतंय माहीत नाही पण पैशांचा फ्लो वाढला आहे. आपल्या प्रोग्राममध्ये अनेक जणांचं असं आलं की इकडं ते मेडिटेशन करताय आणि वीस वर्ष जुने त्याचे काहीतरी महानगरपालिकेमध्ये वीस पंचवीस लाखाचं पेमेंट अडकलं आहे आणि समोरून फोन येतोय की तुम्ही उद्या या, आपण बघूयात काय सेटलमेंट होती त्याची. वन टाईम ते होऊ शकत नाही पण त्याच्या आपण काहीतरी पार्टमध्ये चेक देऊ, असे अनुभव लोकांना आलेले आहेत. कारण ज्यावेळेस आपण मेडिटेट करतो त्यावेळेस आपण आपले मनी ब्लॉकेजेस साधारणतः रिमूव्ह करतो आणि ब्लॉकेजेस निघले की फ्लो वाढतो. जसा पाण्याच्या पाईपलाईनमधला पाण्याचा वाढेल, आपण आपले मनी ब्लॉकेजेस जर दूर केले तर पैशांचा फ्लो वाढेल.
हं. हं.
या प्रकारे आपण या तीन दिवसांमध्ये काम करतो.
हं. सर, आता ह्या तीन दिवसांचं तुम्ही सांगितलं, पण तुम्ही जेव्हा बोलत असताना मला दोन तीन प्रश्न पडलेत. त्यातला पहिला प्रश्न, बरेच जण म्हणतात मनी कांट बाय हॅपीनेस, हे असं स सर्रास असं म्हटलं जातं.
येस येस
पण तुम्ही सांगितलं की नव्याण्णव म्हणजे शंभर शंभर प्रॉब्लेम असेल तर नव्याण्णव प्रॉब्लेम पैशांनीच सोडवला जातात. तर तुम्ही या वाक्याला कसं बघतात?
बघा, हे वाक्य म्हणण्यापेक्षा कमेंटमध्ये आणि माझ्या लाईव्ह वर्कशॉपमध्ये पण हा खूप वेळेस मला प्रश्न येतो.
हां.
प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीला मी एकच विचारतो की तुम्ही काय करता, तो सांगतो त्याचं प्रोफेशन.
हां.
मी त्यांना सांगतो की पुढच्या महिन्यापासून तुमच्या घरात पैसे द्यायला बंद करा.
हं.
पहिल्या पंचवीस तीस दिवसात त्यांना साधारणतः की बाबा नसतील दिले म्हणून थोडंफार लोक सहन करतील घरातलेच.
हं.
मी हे कोणाबद्दल बोलतोय? आई, वडील, बायको, मुलं.
हां.
दुसऱ्या महिन्यामध्ये त्याला आल्याबरोबर चहा वगैरे विचारणं बंद होईल. तिसऱ्या महिन्यामध्ये त्याला चहा जेवण भेटणंही बंद होईल, कारण त्यांनी तीन महिने झाले पैसे दिलेले नाही घरात.
हं.
सो तुम्ही विचार करा मग आता ही हॅपीनेस पैशाने येणार आहे की कशाने येणार आहे?
<laughs> खरंच आहे.
So money can't buy happiness हा प्रश्न शाहरुख खानला पण एका इंटरव्ह्यूमध्ये विचारला होता.
हां.
तो म्हणला होता की नाही नाही, हे असलं तत्त्वज्ञान माझ्या कानावर कधी पडलंच नाही आणि कधीच नाही.
हां.
आणि साधारणतः मन्नत मी विकत घेतली तर पैशामुळेच घेतली.
हं.
तुम्ही दुसरं साधन सांगा की पैशाशिवाय मला मन्नत भेटली असती, मग मी मान्य मान्य करेल की बाबा मनी कांट बाय हॅपीनेस.
बरोबर आहे. सर, अजून एक असा प्रश्न आहे, रिचनेस म्हणजे श्रीमंती हे रोग आहे की वरदान आहे?
रिचनेस हे वरदान आहे ॲक्च्युली, कारण ज्यावेळेस तुम्ही रिच होता ना त्यावेळेस तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तर तुमची लाईफ फुलफिलमेंटने जगू शकता.
हं.
तुमच्या कुटुंबाचे ड्रीम्स, तुमच्या कुटुंबाचं करिअर तुम्ही साधारणतः जे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समाजाची मदत करू शकता.
हं.
आज कुठलाही मोठा उद्योगपती बघून घ्या तुम्ही, टाटा सन्सचं एक उदाहरण मी नेहमी अभिमानाने सांगतो की जर त्यांचं टाटा ट्रस्ट नसतं आणि सगळा जर पैसा टाटा सन्सच्याच अंडरमध्ये असता तर ते जगातलं सगळ्यात मोठं एम्पायर राहिलं असतं. बट माझ्या नॉलेजप्रमाणे सेवन्टी पर्सेंट ते चॅरिटी करतात. जेव्हा तुम्ही श्रीमंत होता ना त्यावेळेस तुम्हाला जगाला बदलण्याचा अधिकार भेटतो. जेव्हा तुम्ही श्रीमंत होता ना त्यावेळेस तुमचा सल्ला लोक ऐकायला लागतात. आणि एखाद्या रिकाम्या खिशाच्या माणसाने दिलेला लाख मोलाचा सल्ला त्याला जोक इतकं पण कोणी सिरियसली घेत नाही. आणि एक रिच व्यक्ती आहे त्याने दिलेला सल्ला सिरियसली घेतला जातो, फॉलो केला जातो. सो तुम्हाला जर जग बदलायचं असेल तर you have to become rich. आणि तुम्हाला तो सगळ्यात अगोदर डोक्यातनं काढून टाकावं लागेल की पैसा सगळं काही नसतं, ते जे तत्वज्ञान आहे ना. कारण आपल्याला काय झालं लहानपणापासून पिक्चर बघित बघितले असेल तुम्ही, म्हणजे सिने तुम्ही सिनेमा बॅकग्राऊंडमधनं आहात. सो तुम्ही बघा की नेहमी हिरो मळके कपडे घातलेला, रिक्षा चालवणारा. बाय the way मी कुठल्याही प्रोफेशनला डिसऑबे करत नाही, मी सगळ्या प्रोफेशनचा रिस्पेक्ट करतो. पण आपल्याला हिरो नेहमी मेहनत करणारा, दगड फोडणारा, घाम गाळणारा दाखवला आहे. आणि व्हिलन कोण दाखवला नेहमी आपल्याला की जो तोंडामध्ये सिगार घेऊन मोठमोठ्या गाडीतनं उतरतोय.
श्रीमंत आहे. हां.
आणि सो कुठेतरी आपल्या माइंडसेटमध्ये बसलं की पैसा हा वाईट असतो, मनी is evil. So हा रूट कॉ आपण जोपर्यंत काढत नाही ना तोपर्यंत आपल्याला पैशांबद्दल कम्फर्टनेस फील होणार नाही. सो एक म्हणजे आपलं पण चॅरिटेबल विंग आहे आमचं, बीइंग ब्लिसफुलच्या माध्यमातून आम्ही अनेक कामं करतो. आम्ही शालेय साहित्य वाटतो, आम्ही बऱ्याच जणांना ॲडॉप्ट करून फ्री कोर्सेस देतो, आम्ही लोकांना एज्युकेशनसाठी मदत करतो. आता जर माझ्याकडेच पैसा नसता तर हे सगळं मी केलं असतं का?
सो मी हे सगळं करू शकतो कारण माझ्याकडे पैसा आहे. मग याचा अर्थ काय की रिचनेस हे वरदान आहे, जर तुम्ही त्याला योग्य प्रकारे वापरलं तर.
खरंच सर, म्हणजे पैशाचं गणित काय असतं हे खरंच म्हणजे पटलं मला ह्या गोष्टी. तर मी प्रेक्षकांना सगळ्यांना अपील करेल, या कोर्सच्या बाबतीमध्ये किंवा या तीन दिवसीय शिबिराच्या बाबतीमध्ये काही जरी माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक आहे, नंबर आहे, तुम्ही डिरेक्टली आमच्या टीमसोबत संपर्क करू शकतात. आजसाठी एवढंच, धन्यवाद.